चला लेझिमवाले बाजूला या, टाळकरी विद्यार्थी थांबून घ्या. पाठीमाग पाठीमाग पताका घेतलेले विद्यार्थी.
ए विनाकरी कोण आहे? विनाकरी विना धरलेला संजोत इथं विठ्ठल रुक्मिणी जवळ यायचंय, त्यांच्याजवळ थांब, तिथं अंतर ठेवायचंय, जागा भरपूर आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, गावकऱ्यांना विनंती आहे, थोडस मागे सरकायचं आहे. महात्मा फुले विद्यालयाचे माजी विद्यार्थी, यानंतर सर्व विद्यार्थ्यांना मंद्रुपचे प्रसिद्ध उद्योगपती लक्ष्मणजी सुतार यांच्याकडून केळी वाटप होणार आहे. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आपल्यासाठी जवळपास पन्नास इतके जार आपल्या शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष सुनील हनुमाने यांच्याकडून पाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. माऊली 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 माऊली. यानंतर मग दहा मिनिटाची विश्रांती असेल आणि खाऊ खाल्ल्यानंतर, पाणी पिल्यानंतर आपण ज्या पद्धतीने शाळेमध्ये तुम्हाला उभा केलेलं होतं त्या पद्धतीने आपली दिंडी ही गावातून निघणार आहे. माऊली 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 या गीतावर थांबा पटकन, थांबा जरा दोन मिनिट, थांब रे, थांब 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 थांब. काय झालं? जरा अंतर घ्या, जागा भरपूर आहे. आणि हे गाडीच्या समोर उभे असलेले जरा बाजूला सरका आणि थोडं पुढे या, तुम्ही थोडं पुढे या. विठ्ठल रुक्मिणी चला पुढे सरका. मागचे मागचे पण पुढे या जरा. श्रावणी सोनाली पुढे या, पुढे सरका पुढं. ओके.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट खेळ्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट राखली घेतला पावलांनी वसारा. काळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
घातला मेघ तू सागळा, मस्तकी चंदनाचा टिळा, देऊनी तुळशी माळा गळाला, पाहसी वाट त्याला ओढा.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
चला रिंगण करा. त्याच्या पाठीमागे शाळेचे सर्व विद्यार्थी, लेझिम पथकातले विद्यार्थी.
वा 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 वा. बोला बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. हा, हे रिंगण असंच ठेवा. शाळेचे सर्व विद्यार्थी गोल बसून घ्या. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना केळी वाटप होणार आहे. आणि कोळी सर, कोळी सर, सर्व विद्यार्थ्यांना बसून घ्या. ए बसा तुम्ही, रिंगण बारीक का करताय? ए बसा, जागेवर बसा, जागेवर बसायचंय, जागेवर बसायचंय. लेझिम पथकातले व इतर सर्व विद्यार्थ्यांनी गोल बसून घ्यायचंय. ए बसून घ्या पटकन. सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मंद्रुपचे उद्योगपती लक्ष्मणजी सुतार यांच्याकडून केळी वाटप होणार आहे. कोळी सर, आणि आमच्या या दिंडी सोहळ्या सोबत आपल्या मंद्रुप गावचे मालक हर्षवर्धन देशमुख मालक हे आमच्या सोबत आहेत. त्याचबरोबर आर डी गोसावी साहेब हे आमच्या सोबत आहेत. तसे तसेच शालेय समितीचे अध्यक्ष हिरानाजी मेत्रे हे सुद्धा आमच्या दिंडी सोबत आहेत. विजय काका दीक्षित, सुनील होनमाने आणि या ठिकाणी लेझिम आणि टाळ नृत्य याच्यासाठी गंगाधर शिंदे भांडी व्यापारी यांच्याकडून सुद्धा दोनशे एक रुपयाचा बक्षीस आलेला आहे. तसेच शालेय समितीचे अध्यक्ष हिरानाजी मेत्रे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. प्रशालेच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. विद्यार्थ्यांनी बसून घ्यायचंय. सर्व विद्यार्थ्यांना केळी मिळतील. ए ए बँड पथक केळी घ्या चला. केळी खाल्ल्यानंतर थोडं थोडं पाणी प्यायचंय सर्वांनी. आणि पुढील सूचना मिळाल्यानंतर आपली दिंडी ही गावातून निघणार आहे.
आणि आमच्या या दिंडीसाठी संरक्षण म्हणून पोलीस स्टेशनचे सर्व सहकार्य आम्हाला लाभतंय. तर या सर्व पोलीस बंधूंचंही मी या ठिकाणी प्रशालेच्या वतीनं स्वागत करतो. ए लावू नको रे, काय पण लावतो का? सर्व विद्यार्थ्यांनी केळी घ्यायचंय, केळी घ्यायचंय, केळी. आणि केळीच्या साली इतरत्र टाकू नका, केळीच्या साली इतरत्र टाकू नका. तसेच या ठिकाणी विजय काका दीक्षित यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. प्रशालेच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. हो, बालिका थोडी. आणि सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना आहे, केळीच्या साली सगळ्या एका जागी टाकायचंय, जिथं खाल्लं तिथंच टाकू नका, जिथं खाल्लं तिथंच टाकू नका. केळीच्या साली एका जागी गोळा करा, केळीच्या साली एकत्रित एका जागी गोळा करायचे. कुठे प्रथमेश, कुठे?
काय तुझी माया सांगू श्रीरंगा काय तुझी माया, सांगू श्रीरंगा संसाराची
टेळे सर इकडे या.
केली पांडुरंगा चंद्रभागा अमृताची आला जोड टाळ चिपळ्यांची, अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, माऊली.
आणि या दिंडी दिंडी.